या की इकडे. हां साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा मला जरा.
माझं नाव धनराज शंकर हिरे, राहणार कुराड खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
इकडे बघा. हां, बरं, आपण सर आपल्या या प्लॉटमध्ये कोणती कोणती पिकं आहे आपली आता ही?
माझं टोमॅटो आहे, मिरची आहे आणि कारलं आहे.
हां हां, कारलं आहे. टोमॅटो कोणती व्हरायटी आहे ती?
टोमॅटो ती 1057 पण आहे आणि आर्यमान पण आहे, दोन. हां हां.
अच्छा, दोघं. आणि ही मिरची?
मिरची तिकून प्राची आहे आणि ही बलराम आहे.
हां, अच्छा. आणि हे आपलं कारलं आहे, शिवा कारला आहे ना?
कारलं आहे 10, हां, चुवा कारलं 10 म्हणजे 1435 US कंपनीचं.
अच्छा, तर या सगळ्याच्या सगळ्या प्लॉटला 2 एकर प्लॉट आहे आपला, बरोबर ना?
2 एकर प्लॉट आहे सर्व. बरोबर.
तर याला आपण काय केलं, WAPRA BIO ORGANICचं मार्गदर्शन घेतलं आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर साधारण याची लागवड कधीची आहे?
याची लागवड 25 ते 27 मेच्या दरम्यान. हा, 2 दिवस लागवड.
मेच्या दरम्यान आहे, बरोबर आहे. आणि आपण WAPRA BIO ORGANICचं मार्गदर्शन कधी सुरू केलं याला?
त्याच्या म्हणजे 15 मे जूनपासून.
10 जूनला वाटतं माझ्याकडे तुमच्या, हां, विजिट तुम्हाला दिलं ते मार्गदर्शन आणि 15 पासून तुम्ही त्याला वापरायला सुरुवात केली, बरोबर आहे ना?
हा, तुम्ही 10 जूनला, 9-10 जूनला व्हिजिट मारली, दिली. हा हा हा. तुम्ही सुरुवात केली. बरोबर.
ड्रिपने सोडणे, फवारणी असं.
हा हा.
तर आणि आजची तारीख सांगा मला.
आजची तारीख 14 जुलै.
14 जुलै, म्हणजे बरोबर तसं पाहायला गेलं तर बरोबर एक महिना झाला आहे, आहे ना?
14 जून. एक मे, एक महिना, एक महिना.
तर या एक महिन्यामध्ये बघा पिकामध्ये काय काय बदल दिसत आहेत तुम्हाला, की त्यावेळेस नुसती एक सिंगल काडी होती आपली, त्याचं पण आहे आपल्याकडे.
बरोबर. हां हां.
आणि आज जर पाहिलं तर चांगल्या पद्धतीनं फुटवे आणि त्याच्यानंतर त्याची पानाची ग्रीनरी, हे सगळं मला दिसतंय, पण तुम्हाला काय वाटतं ते महत्त्वाचं आहे.
नाही, वाढ बी समाधानकारक आहे आणि माल पण म्हणजे बरा लागला आहे त्या.
अच्छा,
हा, म्हणजे सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेच्या हिशोबाने.
अवस्थेच्या हिशोबाने. शिवाय सतत पाऊस होता ना आपला, त्या पावसामुळे काय झालं, इतर जे तुमच्या परिसरात मला सांगा तरकारी किती पिकवल्या जाते, बरोबर आहे.
हो, सतत पाऊस होता. तरकारी तर भरपूर पिकवली जाते, पण मग आमच्याकडे जसं व्हायरसचा जो प्रमाण.
आता या कारल्याला जे आपला 1.5 महिन्याचं कारलं झालं, तर याच्यामध्ये 2 वर्षामध्ये तुम्ही सांगता की तुमचं तिसरं वर्ष हे लावायचं आहे, तर या 2 वर्षाचा मागचा अनुभव आणि आता या वर्षाचा अनुभव याच्यात काय तुम्हाला फरक पडला?
बरोबर. तिसरं वर्ष. हां. याच्यामध्ये पानाचा थोडा जाडपणा आहे, असा चवळापणा पण आहे आणि हिरवटपणा असा ग्रीनरी जास्त जास्त आहे.
हां हां, ग्रीनरी जास्त आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला असं टेन्शन वाटलं का?
हां हां. आणि फुटे पण जास्त आहे.
टेन्शन आलं का? कारण 2 वर्षी तुम्ही किती फवारण्या केल्या होत्या 1.5 महिन्यामध्ये, मला सांगा ते.
1.5 महिन्यामध्ये तिसऱ्या दिवशी स्प्रे घ्यायला पडत होता आम्हाला रासायनिकचा.
बरोबर आहे. रासायनिकचा तिसऱ्या दिवशी.
अजून याला रासायनिकचा एक पण स्प्रे घेत, फक्त एक वेळेस इमिडा घेतलाय आम्ही आणि बस.
अच्छा, हा जे काही असेल ते.
हां हां बस.
पण मग आता किती दिवसाच्या अंतरानं स्प्रेइंग करताय तुम्ही?
आता 5व्या 10व्या 7व्या दिवशी असं, 7व्या 7व्या 10व्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी हा
7व्या दिवशी, 8व्या दिवशी, नाही तर 3 दिवसानं घेत होते, बरोबर आहे ना? मग आता 1.5 महिन्याच्या अंतरात जर म्हटलं तर 50% तुमचा काय झाला इथे खर्च वाचला.
खर्च असं रासायनिकचा खर्च होता
शिवाय ते खर्च वाचून सुद्धा तुम्हाला त्या मागच्या 2 वर्षामध्ये त्या पटीत त्याचे आउटपुट मिळतच होते का?
नाही मिळत होते.
बरोबर आहे ना?
हां,
तिथे काय व्हायचं की तरी पण ते रोगाला बळी पडायचं.
बळी पडतो बळी
आज रोजी वाटतंय का तुम्हाला असं?
नाही आहे तो कमी 1% आहे.
हा 1%, पण बाकीचं तुम्हाला फ्लॉवरिंग कशी आहे, सेटिंग कसं काय आहे, शिवाय आता आपले याचे किती तोडे झाले?
हां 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 हां, फ्लॉवरिंग चांगली आहे, सेटिंग पण चांगली. त्याचा आता पहिला झाला समजा, आता दुसरा थोडा उद्या करायचा आहे.
पहिला झाला, उद्या करायचा आहे.
हां
आता मला सांगा, 1.5 महिन्यात आपला हा तोडा चालू झाला, बरोबर आहे.
हां
पहिल्या दिवशी आता तुमच्या 21 सऱ्या आहे माझ्यामध्ये मोजल्या आपण, बरोबर आहे ना, 21 तास.
हा, 21 तास, 21 तास.
तर या 21 तासामध्ये पहिल्या दिवशी आपण तोडले, किती तोडले आपण?
हां, 18 समजा, 18 कॅरेट.
18 टोटल, 18 कॅरेट माल, बरोबर आहे.
हां हां,
त्याच्यानंतर म्हणजे हा किती तारखेला तोडा केला आपण?
त्याचे समजून घ्या आजची काय 9 तारखेला तोडा, 9-10 तारखेला तोडा केला होता.
10 तारखेला तोडा केला.
हा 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 हा,
त्याच्यानंतर कधी केला परत?
परत शुक्रवारी तोडला ते 14,
शुक्रवारीची काय तारीख होती आपली?
शुक्रवारीची समजून घ्या आजची 13 आहे ना, 14 आहे ना,
14 आहे, 12ला केला लगेच, बरोबर आहे.
12, हां 12, हां हां, लगेच तोडा.
म्हणजे 2 दिवसात लगेच केला तोडा तुमच्या बाजाराच्या हिशोबाने, बरोबर आहे ना?
हा हा, ते मार्केट हां मार्केट बंद राहतं रविवारचं म्हणून.
हा, म्हणजे बघा 2 दिवसांना तोडा केला तरी तेव्हा किती कॅरेट निघाले?
14 कॅरेट निघाले.
14 कॅरेट निघाले.
हां,
पहिल्यांदा निघाले होते 11, दुसऱ्या दिवशी तोडले 8, बरोबर आहे ना?
18 निघाले होते. हां,
पहिल्या दिवशी 11च तोडले होते तुम्ही, 10, त्याच्यानंतर 8 तोडले आणि त्याच्यानंतर काय केलं,
10च. हां हां हां, दुसऱ्या दिवशी तोडले तर ते सर्व तोडून 14 कॅरेट निघाले.
सर्व तोडून 14 कॅरेट निघाले, लगेच दुसरा तोडा, बरोबर आहे ना?
हां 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 हो हां.
म्हणजे काय झालं इथे आता तर आपल्याला काय बघायचं आहे की मागच्या वर्षी तुमचा पहिला तोडा किती कॅरेटचा झाला होता?
मागच्या वर्षी एवढ्याच क्षेत्रामध्ये एवढंच लागवड केलं होतं, 21-24 तास होते बा ते साधारण, बी संख्या एवढीच होती.
हां हां, एवढीच होती. हां,
ते आता 10-12 कॅरेट असेच पहिले कमी निघाल होते.
पहिला तोडा, बरोबर आहे.
हां हां
म्हणजे इथे काय झालं, तुम्हाला दुप्पट निघाला ना साहेब, विचार जर केला तर.
हां हां हां, आता उद्या जास्त निघेल, अजून
आणखी तुम्ही म्हणता उद्या जास्त निघेल, बरोबर आहे ना?
जास्त निघेल. हां
म्हणजे इथे काय होतंय आपलं की आपण हे टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे एक तर खर्चात पण बचत झाली, दुसरी गोष्ट पिकाची क्वालिटी, त्याच्यानंतर त्याच्या हार्वेस्टिंग आपण जे करतोय आता त्याचं जे उत्पादन काढतोय तर ते पण जास्त मिळतंय, बरोबर आहे ना?
हो, बरोबर बरोबर.
मग आता ही WAPRA BIO ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुमच्या मते कसं काय आहे बुवा? असं
नाही चांगलं आहे, आम्हाला केळीला पण अनुभव आला
केळीला अनुभव आला होता म्हणून तुम्ही याला वापरलं, बरोबर आहे ना?
म्हणूनच तो याच्यात होता. हां बरोबर.
मेन आपलं केळी होतं, उन्हाळ्यात आपण केळी लावली होती, त्याचं बघू आपण ते, पण तो अनुभव असल्यामुळे इथे तुम्ही घेतलं ते, बरोबर आहे ना?
केळी होत, केळी होत, केळी हां, मी याच्यावर घेतलं. हां, आता आम्ही कापसावर पण मर केला कर.
प्रयोग करणार त्याचा. म्हणजे हे WAPRA BIO ORGANIC साहेब अशी टेक्नॉलॉजी आहे, एक युनिक टेक्नॉलॉजी आहे आणि ज्याने एकदा त्याचा वापर केला त्या माणसाला बिलकुल दुसऱ्यांदा न सांगता तो म्हणतो मला ते पाहिजे.
आता कापसावर काही कोणी सांगितलं नाही आम्हाला की मारा म्हणून, पण आम्ही ते
हां मारा, कारण काय आहे तुम्हाला ते उत्पन्न दिसतंय ना साहेब, खर्च होतोय मान्य आहे, पण उत्पन्न त्या पटीत दिसतंय की नाही आपल्याला.
जास्त. हां हां दिस हां, पानाचा आकार, ग्रीनरी,
आज बिलकुल बिलकुल. म्हणजे इथे जर पाहिलं ना सर, आता तुम्ही कारल्याची क्वालिटी दाखवा तिथे जवळून त्यांना. हे बघा सर, आरामानं. हे बघा सर, कारल्याची क्वालिटी बघा, ती काळा शार्क एकदम, थोडासाही पिवळेपणा नाही त्याला, काळा भंगार कारलं एकदम, दिसलं का?
हे सुरुवात आहे त्याची आता.
हां, हे सुरुवात आहे अजून. हे बघा 10 कॅरेट पण आपण काढले होते. म्हणजे अशा पद्धतीने हे बघा, हे इकडे कारलेच कारले आहेत.
हे
म्हणजे किती सऱ्या तुटल्या आता या?
11.
11, 21 पैकी 11च तुटले आहे ना?
हां हां,
हां
11 म्हणजे कमी जास्त नाही, उद्या एक दोन
हां ना. नाही, आणि कितवा तोडा या?
पहिलाच आहे.
पहिलाच तोडा आहे ना?
हां,
पहिला तोडा जवळपास 11 कॅरेट.
11 नाही 12 म्हणजे 11 10 हजार तुम्ही 20च धरा सरस, 20 कॅरेट.
11 कसं? आणि तो हां 20 कॅरेट. हां, किती रोपं आहेत आणि ते टोटल?
4000 आहे ते.
4000 रोपांना.
4000 तुमचं मर झाली हो ते. त्यात अजून समजून घ्या 15, मी नाही सांगणार तुम्हाला, 1500 रोपाचं अजून निघलं नाही त्यात कारला समजून घ्या.
नाही ना, बरोबर.
नाही ते नंतर आहे ना, ते आत्ता फुलं
हां, ते आपण सांधण केली आहे त्याची ते. हां नाही, बरोबर बरोबर बरोबर.
हां, हे म्हणजे 2500 रोपाचंच 20 कॅरेट निघतात.
25 20 कॅरेट माल निघतोय. मग तेच तोळे वाढले पाहिजे आपले आणि हे झालं पाहिजे.
पिवळेपणा नाही त्याला, शिवाय आता हे सुरुवात आहे त्याची आता.
काळा भंगार कारला एकदा दिसलं का? हां, हे सुरुवात आहे अजून. हे बघा 10 कॅरेट पण आपण काढले होते. म्हणजे अशा पद्धतीने हे बघा, हे इकडे कारलेच कारले आहेत.
हे इकडे कारले.
हे ना, शिवाय याला कीड नाही, काही नाही बरं का.
हे का हे आपलं काही रोप लावल्यामुळे थोडी मर झाली होती, त्यामुळे आपण नंतर सीड केलंय बघ, त्यात लावलं ते छोटं आहे.
हां, नंतर हां हां, छोटं आहे अजून, बरोबर.
हां, त्याच्यामुळे थोडंसं असं थोडं पतलं वाटतंय तर सारखं.
हां, म्हणजे मर झाली होती.
हां हां
त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस हे सोडलं त्याच्यानंतर मर जाणवली का तुम्हाला?
हां, नाही नाही नाही, बरोबर,
त्याच्यानंतर एक पण मर नाही झाली आपली, बरोबर आहे ना? म्हणजे थोडक्यात काय आहे की हे WAPRA BIO ORGANICचं जे मार्गदर्शन घेताय तुम्ही, तर याने तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
शिवाय आपले जे इतर शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय तुमचा असा एक मोलाचं मार्गदर्शन किंवा संदेश काय देऊ शकता?
माझ्यामध्ये तरी प्रत्येक शेतकऱ्यांना त्याचं थोडं म्हणजे आपल्याकडे जर 2 एकर क्षेत्र असेल त्याने 1 एकरवर तरी अनुभव घ्यावा घ्यावा.
अनुभव घ्यावा.
हां,
बरं, आता तुम्हाला हे कोणी सुचवलं होतं ते मला सांगा पहिले.
मला आमचे साडू आहे तिथे खातगावला, त्यांच्या शेजारी तुमची WAPRA BIO ORGANICचं केळीला त्यांनी घेतला होता.
हां,
मी तो व्हिडिओ बघितला.
बरोबर. हां,
मी साडूंना कॉल केला की बा खरोखर आहे का बा, का नुसता बनावट व्हिडिओ आहे का बा हा.
खरोखर आहे का? हां, बरोबर बरोबर.
एक व की हां की हां किंवा हां किंवा नुसता व्हिडिओ बनवला आहे का खरोखर आहे की अशा अशा माणसाचा नावाचा माणूस तुमच्या शेजारी आहे का बा, ते साडून सांगलं की बा खरोखर आहे बा, त्यांच्या टेक्नॉलॉजीचा खरोखर त्या शेतकऱ्याला अनुभव आला आहे.
शेतकरी बरोबर त्यांच्या याच्याने बघतात. हां, खरोखर आहे. हां, अनुभव आला.
हां,
आणि तुमच्या साळूंचा काय अनुभव होता?
साडूंचा त्यांनी टरबुजाला वापर केला ते.
बरोबर आहे. हां, त्यांचं टरबूज किती झालं?
हां, त्यांनी टरबुजा अनुभव पहिलंच वर्ष होतं त्याचं तर नाही, 109 का 110 टन टरबूज निघाले एक तिथे.
पहिलं वर्ष होतं का त्यांचं? अनुभव होता शेतीतला? किती झालं त्यांना उत्पन्न? एक नंबर. बाकीचं जे असेल ते जाऊ द्या बाकीचं, बरोबर आहे ना?
हां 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 हां
म्हणजे थोडक्यात काय झालं की त्यांनी सुचवलं आणि तुम्ही विश्वास ठेवून ते काम केलं.
मी ठेवलं, काम केलं,
बाकी विश्वासाला आपली WAPRA bio ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी खरी उतरली की नाही?
खरी उतरली.
खरी उतरली ना.
हा, मी पपईला पण घेतलं आहे
पपई, या पपईमध्ये किती झाडं आहेत आपले?
काय मोजून 5-6 झाडं व्हायरसचे, पण त्याला केमिकलचा एकही स्प्रे घेतला नाही मी अजून.
म्हणजे तिथे काय झालंय साहेब, तुम्ही शेती कशी करतायत, अगदी निश्चिंत करतायत, बरोबर आहे ना?
हां, एक केमिकलचा एकही स्प्रे घेतला नाही.
पाठ आपली पाठ सळसळ करत नाही, म्हणजे जास्त डोक्याला टेन्शन येत नाही ना की आता हे मारू दे की ते मारू दे, निवांत बिलकुल एकदम तुम्ही त्या पद्धतीने करता.
नाही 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 नाही.
आता मिरचीचं आपण जर बघितलं ना, या सर इकडे, आता ही मिरची आहे आपली, साधारण तसं पाहिलं तर ही एक महिन्यामध्येच मिरची चालू झाली आपली, बरोबर आहे ना?
हो हो हो.
एकच महिन्यामध्ये. सर हे मिरची बघा तुम्ही आता, बरोबर आहे ना?
हे बाई हे ना बलराम.
हिची ही कोणती व्हरायटी आहे? बलराम. बघा हां, मिरचीची क्वालिटी, चमक, बरोबर आहे, या पद्धतीनं तुम्हाला दिसणार आहे.
हो,
म्हणजे हा तोडा झाला तुमचा एका महिन्यात. शिवाय त्याची फुटव्याची संख्या बघा, पानं बघा त्याचे, बरोबर आहे ना?
नाही फुटवे चांगले ना. हां,
हे सगळं तुम्हाला असं दिसणार आहे या पद्धतीनं पूर्ण बिलकुल. त्याच्यानंतर पलीकडे काय आहे सर आपलं?
टोमॅटो आहे.
टोमॅटो बघू आपण. आता पाऊस तर खूप झाला साहेब तुमच्याकडे, बरोबर आहे ना?
हो, म्हणजे खूप म्हणजे असा वाहून नाही निघाला बा पाऊस, पण असं झिमझिम हां बरंच लगातार चाल.
वाहून निघाला, पण पाऊस, हा मग त्या झिमझिम पावसामध्ये काय होतं बरं का साहेब, की फ्लावर जे आहे ना ते ड्रॉपिंग होऊन जातं.
हां हा ड्रॉप होतो.
आता तुम्ही तर त्याच्यातले तस्करी करणारेच माणसं आहेत, बरोबर आहे ना सर?
हे बघ इकडे, हे बाई इकडे सेटिंग झाली.
या इकडे आता, हां बरोबर आहे ना? काळी जाळ झाली, सेटिंग बी आहे.
हां हां, आता या बांधणीला आलेला आहे.
आता आपण हे बिलकुल बांधणीला आलेला आहे.
हां,
हां, आता इकडे बघा सर, इकडे या.
ह्याच्यात आहे ना साहेब, हे जे झाडं छोटे आहे ना काही, हे मर झाली लावलेली आहे आम्ही, म्हणून ते लहान मोठे वाटतंय.
हां, अच्छा, नंतरचे आहे ते. हां बरोबर, कारण आपण तुम्हाला एक महिना 15 दिवस उशिरा दिलं ना ते.
हां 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 हां, हे बघा आता हे.
हां हां, आता इकडे या सर, जवळून बघा तुम्ही.
आता हे सेटिंग बघा,
हां, हे जे फक्त हे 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 दोन ड्रॉप झाले फक्त. हे ती हां, हे दोन ड्रॉप झाले.
हे या झाडाचे 2 ड्रॉप झाले बरं का. आणि आता इथे बघा, हां हे बघा, हे 1 2 3 4 5 6 7 7 7 7 8, हां 7 8 7 8, हे काय होतं आहे आपल्याला इथे पूर्ण सेटिंग मिळतं आहे बघा.
हे बघा, हे पूर्ण सेट झालं, हे पूर्ण सेट झालं. हे हे सात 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 सेट झाले.
अजून दुसरं आपण बघू शकतो इथे एखादा, आता मग अशी बघितलं होतं की हां इथे बी असेल, हे नंतरचे झाडं आहेत ना हे थोडेसे.
ते तिकडे ते खाली आहे. हा, हे नंतर छोटे झाड आहे ना नंतरचे.
हां हां हे बघा इथे, इथे पण दिसेल तुम्हाला.
हां, हे
हां हे बघा आता इथे सर इकडे या आता, हे बघा हे किती येतं, बरोबर आहे ना?
पूर्ण जेवढी सेट सगळे सगळे सेट झाले जेवढे तेव्हा ड्रॉप नाही झालं त्यातलं काहीच
हे जेवढं पाहिजे ते सगळेच्या सगळे सेट झाले, बरोबर आहे ना? 1 2 3 4 5 6. हां म्हणजे थोडक्यात काय आहे की या टेक्नॉलॉजीमुळे आपला काय होतो इथे फायदा होतोय आणि मेहनत सर्व तुमची आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र.
फायदा होतोय.
आणि तिच्यात महत्त्वाचं म्हणजे WAPRA BIO ORGANIC, बरं का.
मार्गदर्शन
तर या WAPRA BIO ORGANICच्या माध्यमातून हे आपण करतोय. तर ठीक आहे, येणाऱ्या काळात पण आपण काय करणार आहे, पर्यंत चालू पूर्ण प्लॉट फिरवून घ्या सर, या इकडे, म्हणजे इथे थांबा सर. म्हणजे एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही पूर्ण समाधानी आहेत, बरोबर आहे ना?
समाधानी समाधानी
आणि तुम्ही संदेश पण तो दिला आहे की शेतकऱ्यांना कमीत कमी काही क्षेत्राला तरी वापरला पाहिजे, बरोबर आहे, घ्यायला पाहिजे.
अनुभव म्हणून करू, अनुभव म्हणून, अनुभव म्हणून. हां
तर या पद्धतीनं आता सुरुवातीला आपण ज्यावेळेस आलो होतो ना 12 तारखेला, 10 तारखेला इथे, तर त्यावेळेस हे साहेब पण होते इथे, होते का साहेब तुम्ही इथे?
हां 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 बरोबर.
हो, मग.
मग आता तुम्ही तिथे थांबा बरं का, आणि थोडंसं काय आहे तुमचं मत काय आहे ते मला सांगा बरं का. हां साहेब, तुमचा परिचय सांगा पहिले.
माझं नाव वसंत जगन लोखंडे, राहणार चिंचोली पिंपरी, तालुका जामनेर.
हॅलो, हा ते साहेब आले, एक मिनिट.
या ठिकाणी.
हा चाललो, एक मिनिट.
या प्लॉटला भेट देण्यासाठी
किती तारखेला आलो होतो?
12 तारखेला होतो.
हा, 12 जूनला
9 12.
12 जूनला या ठिकाणी आलो होतो.
आलो होतो, बरोबर आहे.
हो.
त्यावेळेस काय होतं हे?
या ठिकाणी हे रोपं म्हणजे अगदी एका काडीवर होते.
सिंगल काडी होती फक्त,
सिंगल गाडी म्हणजे एक
सिंगल
बरोबर आहे ना?
नुसती हां
गाडी होती,
हा,
लागवण झाल्यासारखी होती फक्त खाली.
जस्ट
हां, काही दिसत पण नव्हते काही
लागवडच केली होती ना. हा,
लागवडच काय दिसत
ठिकाणी.
आणि त्यावेळेस असं
नव्हतं प्लॉटमध्ये.
हां.
टेम्परेचर हाय झालं होतं, त्याच्यामुळे ते असं ग्रोथ नाही पकडत होतं.
हो हो. हो
हा, बरोबर. मग त्याच्यानंतर आता तुमच्या समोरच आपण त्यांना काय दिलं, वापरायचं सगळं शेड्यूल दिलं,
हो.
शेड्यूल द्या.
हो.
WAPRAA BIO ORGANICचं मार्गदर्शन दिलं आणि आज बरोबर एका महिन्याने आपण इथे आलोय.
बरोबर. हो, आज 14 तारखेला आलो.
तर आजची चित्र बघून तुम्हाला काय मनापासून काय वाटतं ते सांगा तुम्ही.
म्हणजे विश्वास बसत नाही की बाबा, म्हणजे आधी जर मी 12 तारखेला आलो नसता तर कदाचित मला म्हणजे मी तुमच्या शब्द म्हणजे तुम्ही सांगितलं असतं मला की एका महिन्याचा एवढा फरक पडलेला आहे, तर माझा विश्वासच बसला नसता.
हा हा हा,
एक चमत्कार आहे एक प्रकारचा.
आहे की नाही? म्हणजे काय आहे थोडक्यात की टेक्नॉलॉजीचं तुम्हाला काय झालं इथे एक
हो ना.
बिन अनुभव आला.
अनुभव आला, बरोबर आहे ना? हा, शिवाय फळाची क्वालिटी, पिकाची क्वालिटी त्याच्याबद्दल सांगा थोडं.
जी
तुम्ही पण शेती करतात.
फळाची क्वांटिटी पण तशी दिसते आणि क्वालिटी पण तशी दिसते त्याच्यामध्ये, आणि काळोखी खूप दिसते त्याच्यामध्ये.
अच्छा.
तिकडे कारले बघितले तर एकही असं म्हणजे कुठंतरी असं वाकलेलं आहे, कुठंतरी असं म्हणजे सारखं सेम दिसतंय कुठंतरी, म्हणजे असं चित्रामध्ये जसं पाहतोय आपण तर सेम तसं वाटतंय की बाबा काहीतरी वेगळंच हे वाटतंय म्हणून.
हम्म. हा, बरोबर
काळोखी आहे त्याला आणि क्वालिटी खूप चांगली आहे, फुटवे खूप चांगले आहे.
बरोबर आहे.
म्हणजे सिंगल काडी तर नावाला दिसतच नाही की सिंगल काडी जशी तशी राहिली म्हणून.
हा हा,
आणि त्याच्यामुळे असे त्याच्या निश्चितच म्हणजे असं वाटायला लागलं की म्हणजे हेवा वाटतं या गोष्टीचं की समोरचा शेतकरी करतोय तर आपण काय करायला काय हरकत आहे.
बरोबर. मिरचीच्या बाबतीत काय वाटतं, टोमॅटोच्या बाबतीत काय वाटतं?
तर मिरचीला म्हणजे आज रोजी जर म्हटलं तर एका महिन्यामध्ये जो म्हणजे असं म्हणजे दुरून जर पाहिलं तर कोणी म्हणणार नाही की मिरची आहे का काय, कारण तिची पानं जे आहे एवढे रुंद झालेले आहे, तर त्याच्यामुळे निश्चितच त्याची येणारी जी मिरची आहे, जी फळं आहे त्या पद्धतीनं इकडं पण तसंच आहे टमोट्यामध्ये की एका एका ठिकाणी 6 6 7 7 सर्व सेटिंग झालेली आहे.
हा
ड्रॉपिंग म्हणजे नगण्य आहे, काही पर्सेंट आहे त्या याच्यामध्ये, खाली टक्का पण म्हणजे हे दिसतच नाही त्याच्यामध्ये, म्हणजे 6-7च्या एखादी जर असेल तर आहे, परंतु तसं नाही.
हा, जवळपास हे 8 पैकी एक गेलेलं आहे फक्त, बाकी
जबरदस्त प्लॉट. हो हो
हो, झालं
7 तर त्यांचे सेटिंग झालेलं आहे.
हो, सेटिंग आहे.
हे पण कसं आहे की वातावरण ते पाऊस खूप होता,
हो हो ना.
त्याच्यामुळे ते.
रिमझिम रिमझिम पाऊस, पण तरी पण सेटिंग सुद्धा आपल्याला कमी नाही
हो ना ना.
आणि
मिळालं.
हो ना.
एक म्हणजे दुसरा एक सगळ्यात जास्त फायदा आहे टोमॅटोवर. टोमॅटोमध्ये व्हायरस जी ते मिरचीमध्ये आणि कारल्यामध्ये 1% 2% आहे, तो टोमॅटोत दिसतच नाही.
हा,
आहेच आहेच नाही, नाहीच
नाहीच आहे,
हां हां, टोमॅटोत नाहीच आहे.
नसल्यासारखाच.
नाहीच आहे, निकोप आहे एकदम, आहे की नाही?
हां हां हा हा.
ते हां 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 हो, मिरचीमध्ये कारल्यामध्ये 1-2% आहे, ते जे आहे ते आहे.
फुटव्यांची संख्या चांगली आहे, काडी स्ट्रॉंग आहे. हा हा आहे, बरोबर
पण टोमॅटोत एक झाडही दिसत नाही आजच्या कंडिशनला तरी.
बरोबर बरोबर. तर साहेब, आपण येणाऱ्या काळात पण आपल्या शेतकरी बांधवांना जसं आहे तसं दाखवणार आहे आणि तुम्ही सुद्धा जसं पिकवताय ते आणि जसं ती घडत चाललं होतं तसंच्या तसं तुम्ही इथे सांगताय, त्याबद्दल मी तुमचे WAPRA BIO ORGANIC कडून मनापासून आभार मानतो.
हो, बरोबर.
आणि येणाऱ्या काळात पण आपण तशाच पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांना हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की बघा या पद्धतीने जर केलं तर तुम्ही चांगलं उत्पादन घेऊ शकता, बरोबर आहे.
घेऊ शकता. बरोबर.
शिवाय आपण जे देतोय त्याच्यामुळे खाणाऱ्याला सुद्धा सुख लाभणार आहे.
सुख लाभणार.
तुम्हाला काय आणलं होतं मी खायला? जैविक काकडी आणली होती.
काकडी आणली होती.
काकडीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काकडी खायला पण चांगली होती.
हा
अरे म्हणजे ती अशी दुसऱ्या जे आपली केमिकलची जे स्प्रेची जे काकडी ती थोडी अशी खायला अशी पानचट लागत होती. ही काकडी रुचकर लागत होती खायला लागत होती.
हा, रुचकर लागत होती, बरोबर आहे ना. म्हणजे हा प्रत्यक्ष अनुभव आपण देत चाललोय सर लोकांना.
बरोबर. हां हां बरोबर.
मग ज्यांना त्याच्यावर विश्वास असेल किंवा असं घडू शकतं तर ते शेतकरी बांधव स्वतः इथे येऊन बघू शकतात. यांना विश्वास नसेल मग थोडक्यात की असं काही होत नाही, तर ते इथे प्लॉटवर येऊन पण बघू शकता की खरंच काय परिस्थिती आहे, बरोबर आहे ना.
हां हां हो, बघू शकता. बरोबर बरोबर.
तर ठीक आहे, येणाऱ्या काळात पण आपण शेवटपर्यंत जसं घडेल तसं तसं दाखवत राहणार आहे. तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल पुन्हा मी तुमचे आभार मानतो.
हां,
शिवाय आपले लोखंडे साहेब पण इथे यांनी म्हणजे तेवढा त्रास घेतला की नाही बा खरंच सांगतायत तर बघायला पाहिजे, त्याबद्दल त्यांचे बी मनापासून आभार की त्यांनी येऊन प्लॉटला व्हिजिट दिली, की आपण करायला काही हरकत नाही, बरोबर आहे ना.
एवढं लांब बघायला व्हिजिट अडचण नाही. हां.
तर ठीक आहे, आपण पुढच्या याच्यामध्ये बघू आता काय काय होतं.
धन्यवाद.
Okay, thank you.